नमस्कार, तर अंतरपाट मालिकेच्या आजच्या भागात आपण पाहणार आहोत, अण्णा पेपर वाचत बसलेले असतात आणि म्हणतात माझ्या चष्म्याचा नंबर वाढला वाटतं. तेवढ्यात तिथं प्रभातदादा येतो आणि म्हणतो चष्मा बनवून घ्या मग. अण्णा बोलतात हो. आणि मग अण्णा म्हणतात सुमित्रा पाणी आण ह्याला. तर मग सुमित्राचं काही लक्ष नसतं. तर यावर अण्णा म्हणतात सुमित्रा काय गं, काय झालं? त्यावर सुमित्रा ताई म्हणतात की काय माहीत, मला पण कळत नाही की आज सकाळपासून माझा डोळा फडफडतोय, मला खूप काळजी वाटते हो. तर अण्णा म्हणतात असं काय नसतं गं. तर सायलीसुद्धा तिकडून म्हणते हो ना, आज डोळा फडफडतोय, उद्या पक्ष्यांचा पंख फडफडला म्हणून हिला अस्वस्थ वाटेल. त्यावर सुमित्राताई म्हणतात तुम्हाला काय जातंय हसायला, इथं मला काळजी वाटते. तर प्रभातदादा म्हणतो सायली अगं आईचं काळीज आहे ना, भित्र्या सशासारखं असतं ते, त्यांना आधीच चाहूल लागलेली असते, तिला काय बोलू नको. तर सायली म्हणते ओके. तर सुमित्राबाई म्हणतात अरे त्या गौतमीला कोणीतरी फोन लावा रे, खरंच खूप काळजी वाटते तिची. तर अण्णा म्हणतात अगं आपली गौतमी साळवींची सून आहे आता, आणि आप्पा तिची मुलीसारखी काळजी घेतात, अगदी सुखात आहे ती, नको काळजी करू तू. तितक्यात गौतमी बॅग घेऊन आलेली सायलीला दिसते. सायली म्हणते ताई. तर जुईसुद्धा गौतमी आत्तू म्हणून आनंदाने गौतमीकडे जाते. तर सुमित्राताईसुद्धा खुश होतात. सायली म्हणते अगं बरं झालं आलीस, आई साहेब काळजीत होत्या. तर प्रभातदादा म्हणतो काय गं गौतमी एकटीच आली, क्षितिजराव कुठे आहेत? तेव्हा गौतमी म्हणते आता मी एकटीच आहे. यावर सुमित्राताई म्हणतात बाय काय झालं गं? तर अण्णासुद्धा म्हणतात बाय सगळं ठीक आहे ना? नाही सगळं सामान घेऊन एकटीच आले ना. त्यावर गौतमी म्हणते अण्णा मी कायमची इकडे राहायला आली आहे. सगळ्यांना धक्का बसतो हे ऐकून. गौतमी सगळी कहाणी घरातल्यांना सांगते. मग प्रभातदादा खूप चिडलेला असतो. तो म्हणतो गौतमी ही सरळ फसवणूक आहे, सोडणार नाही त्या क्षितिजला मी, जीवच घेतो त्याचा, असं म्हणून रागाने निघतो. तर तितक्यात संध्या प्रभात दादाला म्हणते ओ शूरवीर कुठे निघाला? ते साळवी फार मोठी लोकं आहेत, तुम्हालाच आतमध्ये टाकून देतील, काय करायचं आहे तुम्हाला, राहू द्या ना. त्यावर प्रभात दादा म्हणतो असं कसं, गौतमी बहीण आहे माझी. त्यावर संध्या म्हणते अहो माहीत आहे आ, बहीण आहे तुमची, फार चांगुलपणाचा आव आणत असते, नुसती उद्योग करत असते, कळू दे तिला पण, असं वागलं की असंच होतं. त्यावर प्रभातदादा संध्यावरती हात उगारतो. तेवढ्यात सुमित्राताई म्हणतात थांब प्रभात, आणि संध्याला खेचत आत आणून जुईसमोर उभे करतात आणि म्हणतात ही तुझी मुलगी, हिच्या आयुष्यात असं वाटोळं झालं तर काय करशील गं तू? तेव्हाही तुझी हीच भाषा असेल का? याच थराला जाशील का तू? यावर जुई म्हणते अगं आजी ही कायम माझी खोटी शपथ घेते, ही कसली आई आहे माझी? त्यावर संध्या शर्मेने खाली बघते. यानंतर इकडे पा आपण पाहतो क्षितिज त्यांच्या खोलीत असतो.
व त्याच्या खोलीतल्या फोटो फ्रेमकडे बघून गौतमी आणि त्याच्या आठवणी आठवत असतो. गौतमीसोबत केलेली मजा मस्ती, गौतमीने हातात बांधलेला धागा त्याला आठवत असतो आणि तो धागा सोडवण्याचा प्रयत्न करत असतो, पण काही केल्या तो धागा सुटत नाही. तितक्यात तिथे जान्हवी येते आणि हे सगळं बघून रागाने म्हणते, सोडवता येत नसेल ना तर तोडून टाकतो धागा. यानंतर आपण इकडे पाहतो, आप्पा आणि नीरज हे गौतमीच्या माहेरी आलेले असतात. अण्णा हे आप्पाला म्हणतात, काय हो राजाराम साळवी, गौतमी तुमची लेक आहे असं म्हणालेलं ना तुम्ही, आणि एवढा मोठा विश्वासघात केला आमचा. हे बघा, नाती जर टिकवता येत नसतील ना तर ती तोडू देखील नका. आणि नसेल, मी माझ्या मुलीला पैशाचं सुख दिलं मान्य आहे, पण तळ हाताच्या फोडाप्रमाणे जपले मी तिला, आणि तुम्हीसुद्धा जपाल ही आशा होती, पण नाही. त्यावर गौतमी म्हणते, आप्पा प्लीज, अण्णा प्लीज आप्पांना काही बोलू नका. अहो हा सर्वस्वी माझा निर्णय होता, यांची त्यात काहीच चूक नाही आहे. यावर इतका उशीर शांत असलेले आप्पा म्हणतात, गौतमी बोलू देत त्यांना. दिनकरराव, तुमच्या मनात जे काही असेल ते बोला, हवं तर नुसतं बोलूच नका, मारा मला. खरं तर ना तुमच्या जोड्यांनी मार खायचीच लायकी आहे माझी. यावर गौतमी म्हणते, आप्पा प्लीज असं बोलू नका, तुमचा मान हा माझ्यासाठी खूप मोलाचा आहे आप्पा. मग प्रभातदादा म्हणतो की या माणसाने तुझी खूप मोठी फसवणूक केली तरी तू हे बोलतेस. मग सायली म्हणते, ताई अगं इतका चांगुलपणा ठीक नाहीये, निदान जे वाईट आहे त्याला तरी वाईट म्हण. इकडे सुमित्रा ताईसुद्धा आप्पांसमोर हात जोडून म्हणतात, आप्पा माझी लेक खूप साधी भोळी आहे हो, तिला हे असले छक्के पंजे नाही कळत. अहो लग्न म्हणजे फक्त सगळं आयुष्य होतं तिच्यासाठी आणि तुम्ही त्याचा खेळखंडोबा केला. तर गौतमी म्हणते, आई अगं मला कळतंय तुम्ही सगळे माझ्यासाठी लढताय भांडताय, पण खरं सांगते या सगळ्यात आप्पांची काहीच चूक नाही आहे गं, नियतीनेच घात केलाय असं समज आणि पुढे जाऊ. यावर प्रभातदादा म्हणतो, अगं पण का का हा अट्टहास? तर गौतमी म्हणते, कारण बाकीच्या प्रश्नांची उत्तरे शोधण्यापेक्षा मला माझी माणसं जपायची आहेत. मी कमावलेली माणसं मला तोडायची नाही आहेत आणि जे घडायचं ते घडतंय. माझ्यामुळे कुणाला त्रास होऊ नये म्हणून मी पुढचं शिक्षण घ्यायला मुंबईला निघून जाणार आहे. त्यावर अण्णा म्हणतात, नाही गौतमी, तू हे घर कुठेही सोडून जाणार नाही. त्यावर गौतमी म्हणते, अण्णा मी तुमची स्ट्रॉंग मुलगी आहे आणि तुम्हीच तर मला शिकवलं आहे स्ट्रॉंग बनायला, आणि मला माझं अर्धवट राहिलेलं शिक्षण पूर्ण करायचं आहे आणि मी तिथे जॉब देखील करेल आणि आपल्या घराला तेवढाच हातभार लावेल. त्यावर अण्णा म्हणतात, बाळा आयुष्यात तू कधीच काहीच हट्ट नाही केलास गं, पण तुला वाटतंय ना तू जे करते ते योग्य आहे?
बरं होईल सगळ्यांचं, तर ठीक आहे जा. इकडे संध्या तोंड पाडून उभी असते. गौतमी तिथे जाते आणि म्हणते, वहिनी तू प्रॉपर्टीचे पेपर्स रेडी केलेत का, दे मी सही करते. त्यावर संध्या म्हणते, आ गौतमी, असं म्हणून गौतमीला मिठी मारते आणि म्हणते, अगं मला काहीच नको आहे गं, मला जे काही हवं होतं ना ते माझ्या लेकीसाठीच हवं होतं. मी आई म्हणून खटकली आहे तर मी नक्कीच चुकीची आहे, मी चुकीची वागत आले, आतापर्यंत चुकीचंच करत आले. त्यावर प्रभातदादा म्हणतो, काय चुकीची वागलेस तू? त्यावर संध्या म्हणते, मला माहीत होतं गौतमीला घटस्फोट देणार आहेत ते. त्यावर सगळे शॉक होतात. संध्या म्हणते, मला हेही माहीत होतं की विदुलाताई गौतमीला घराबाहेर काढणार आहेत आणि आप्पा आणि क्षितिजरावांना मारायचा प्रयत्न करणार आहे, हे सुद्धा स सगळं मला माहीत होतं. संध्या हात जोडते आणि म्हणते की मी चुकले, माफ करा मला. प्रभात दादा म्हणतो, काय बाई आहेस तू गं, तुझ्यासारखी बाई ना कुणाची आई होऊ शकते, ना कुणाची मुलगी, ना कोणाची बायको, ना कोणाची सून. आणि प्रभातदादा संध्याच्या हाताला धरून तिला खेचतात बाहेर जाण्यासाठी. त्यावर गौतमी म्हणते, असं नको करू अरे दादा, स्वार्थापुढे माणूस हवालदिल होतो आणि जेव्हा तो काय चूक करतो ना त्याचं त्यालाच कळत नाही. ती तुझी बायको आहे, जुईची आई आहे, तिची चूक पदरात घालायला हवी. आणि गौतमी म्हणते, वहिनी मी माफ केले तुला, आणि म्हणते मी आत्ताच मुंबईला जायला निघते, असं म्हणून गौतमी जायला निघते. तितक्यात जान्हवी आणि क्षितिज तिथे येतात. जान्हवी गौतमीला रागाने म्हणते, कुठे चाललीस गौतमी आणि का चाललीस? त्यावर गौतमी म्हणते, माझं काय काम आहे इथे, तुझा क्षितिज तुला परत केलाय, माझं काहीच नाही उरलंय गं इथं. त्यावर जान्हवी म्हणते, हा माझा क्षितिज नाही आहे, हा जो तू मला परत केलाय ना तो तुझा क्षितिज आहे आणि याला सोडून तू इथे आलीस ना म्हणून माझा संताप होतोय, असं म्हणून जान्हवी क्षितिजच्या हाताला धरून खेचते आणि म्हणते, घे तुझा क्षितिज. हे बघून गौतमी म्हणते, अगं काय बोलते तू हे, क्षितिज तुझा आहे, मी इथून निघून जाते, तुम्ही दोघं सुखाने संसार करा. यावर जान्हवी म्हणते, संसार संसार दोघांचा असतो ना गौतमी, इथे मी एकटीच आहे गं, कारण क्षितिजच्या मनातली माझी जागा तू घेतलीयेस. गौतमी म्हणते, जान्हवी असं नको बोलू, क्षितिज फक्त तुझाच आहे. तर जान्हवी म्हणते, हो मग त्याच्या नावाचं मंगळसूत्र तुझ्या गळ्यात काय करतंय, काढून टाकते मंगळसूत्र. यावर गौतमी शांतच असते. तेव्हा जान्हवी म्हणते, काय झालं गौतमी, काढते मंगळसूत्र, नाही होत आहे ना, हिंमत नाही आहे का, थांब क्षितिज तू काढते मंगळसूत्र. तेव्हा क्षितिज ही खाली मान घालून उभा असतो. त्यावर जन जान्हवी म्हणते, अरे काढ, निघत नसेल तर खेचून काढ. पण दोघेही शांतच असतात. ते बघून जान्हवी मोठमोठ्याने हसते आणि टाळ्या वाजवते आणि अचानक रडायला लागते.
आणि म्हणते, बघितलंस गौतमी, हा तुझा क्षितिज आहे ग आणि तू याला सोडून जात होतीस. कशी आहेस तू? तुला एवढं कळलं नाही की आयुष्यभर लग्न लग्न करत होतीस, जगाला लग्नाचं महत्त्व सांगत होतीस आणि आता स्वतःचं स्व स्वतः स्वतःचं लग्न मोडून चाललीस आणि तेही तुझ्या नवऱ्याला तुला सोडायचं नसताना. वेडी आहेस तू गौतमी. मी क्षितिजचा भूतकाळ होती आणि तू त्याचा वर्तमान आणि भविष्यकाळ आहेस. मी त्याची प्रेयसी होती पण तू त्याची बायको आहेस. अगं कविता कथेत खूप प्रेयसीचं महत्त्व सांगितलेलं असतं, पण खऱ्या अर्थाने ना आयुष्यात बायकोच महत्त्वाची असते, तीच त्याचं सर्वस्व असते. क्षितिज असं म्हणून जान्हवी क्षितिजच्या हातातील ती चेन काढते आणि म्हणते, आपण खूप मनापासून प्रेम केलं क्षितिज, खूप स्वप्न बघितली आपण, पण ठीक आहे, तू काळजी नको करू माझी. प्रत्येक प्रेम कहाणी ना पूर्ण होत नाही. अरे आणि आपली प्रेम कहाणी ना अशी अपूर्ण राहिलेलीच बरी. आता तुझी आणि गौतमीची प्रेम कहाणी पूर्ण व्हायची वेळ आली. छान संसार करा आणि तुमची कहाणी पूर्ण होण्यासाठी मी निघून गेलेलंच बरं आहे. असं म्हणून जान्हवी क्षितिजला मिठी मारते आणि यानंतर अण्णाकडे जाऊन म्हणते, आई अण्णा, पुढच्या जन्मी तुमचीच लेक म्हणून जन्मावी, एवढं तरी भाग्य लाभावं मला. यावर गौतमीची आई म्हणते, या जन्मात पण आमचीच लेक आहेस तू बाळा. जान्हवी आई आणि अण्णाच्या पाया पडून म्हणते, येते आप्पा. आणि यानंतर ती गौतमी आणि क्षितिजचा हात एकमेकांच्या हातात देऊन म्हणते, आता मी जाते म्हटल्यावर खऱ्या अर्थाने तुमच्या दोघांच्या संसारातील अंतरपाट दूर होईल, नीट संसार करा. असं म्हणून जान्हवी तिथून निघून जाते. यानंतर आपण पाहतो आप्पा नीरज हे क्षितिज गौतमी या दोघांना आनंदात घरी घेऊन आलेले असतात. नीरज म्हणतो, वहिनी तिथेच थांबा, मी आलोच, म्हणून आरतीचं ताट आणि माप घेऊन येतात. गौतमी आणि क्षितिजचं औक्षण आप्पा करताना नीरज म्हणतो की थांबा थांबा, उखाणा घ्या आणि मगच माप ओलांडून आत या. तर गौतमी म्हणते बरं, आणि मग गौतमी उखाणा घेते. नदीला सापडतो जसा नव्याने काठ, किनाऱ्याला येऊन भेटते जशी नव्याने लाट. क्षितिजरावांच्या सोबतीने पुन्हा चालते ही वाट, कारण खऱ्या अर्थाने आमच्या दोघांमधला सरलाय हा अंतरपाट. तर आप्पा आणि नीरज क्षितिजला सुद्धा उखाणा घ्यायला सांगतात. क्षितिजला आठवतं जेव्हा त्याचं लग्न झालेलं तेव्हा आग्रह करूनही त्याने उखाणा घेतला नव्हता, त्याला थोडंसं वाईट वाटतं आणि मग क्षितिज म्हणतो की हो हो घेतो. मग क्षितिजसुद्धा म्हणतो, वाटलं नव्हतं इतक्या सहज जुळतील रेशीम गाठी, आता माझा पुढचा प्रत्येक जन्म असेल फक्त गौतमीसाठी. यानंतर आप्पा आणि नीरज हे टाळ्या वाजवतात आणि गौतमीला माप ओलांडून आत यायला सांगतात आणि म्हणतात, खऱ्या अर्थाने हे माप ओलांड आणि लक्ष्मीच्या पावलांनी घरात ये. मग क्षितिज आणि गौतमी एकमेकांचा हात हातात घेऊन घरात प्रवेश करतात.
तर अशा प्रकारे क्षितिज आणि गौतमीमधला अंतरपाट सरतो आणि इथेच मालिकेचा शेवट होतो.